जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज पहिल्या अध्यायाचा 28, 29, 30 हे तिन्ही श्लोक आणि त्यांचा मराठीमध्ये सविस्तर अर्थ पाहणार आहोत. अर्जुन उवाच द्रष्टमेव स्वजनं कृष्ण युयुत्सु समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे, म्हणजे तोंडाला कोरड पडली आहे. भगवंतावर ज्या व्यक्तीची प्रामाणिक भक्ती आहे त्या व्यक्तीच्या ठाई देवदेवता आणि सत्पुरुषांच्या ठिकाणी आढळणारे सर्व सद्गुण असतात. पण जो अभक्त आहे तो भौतिकदृष्ट्या शिक्षण आणि संस्कृती याद्वारे कितीही प्रगत असला तरी त्याच्याकडे दैवी सद्गुणांचा अभावच असतो. अर्जुनाने जेव्हा आपापसात युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित होऊन युद्धभूमीवर आलेल्या आपल्या मित्रांना, सगळे सोयऱ्यांना आणि नातेवाईकांना पाहिले तेव्हा तो त्यांच्याविषयीच्या करुणेने अत्यंत व्याकुळ झाला. आपल्या सैनिकांविषयी तर त्याला पूर्वीपासूनच सहानुभूती वाटत होती आणि आता विरुद्ध पक्षाकडील सैनिकांचा अटळ मृत्यू पाहून त्याला त्यांच्याविषयी करुणा वाटली. या प्रकारे विचार करीत असताना त्याच्या सर्व अवयवांना कंप सुटला आणि तोंड कोरडे पडले. त्यांची युद्ध करण्याची उत्सुकता पाहून तो काहीसा आश्चर्यचकित झाला. वस्तुतः संपूर्ण समाज आणि अगदी अर्जुनाचे रक्ताचे नातेवाईकही त्याच्याशी लढण्यासाठी सिद्ध झाले होते. या ठिकाणी उल्लेख केला असता तरी एखादा सहज कल्पनेने समजू शकेल की केवळ अर्जुनाच्या अवयवांचा कंप सुटत होता आणि मुख कोरडे पडले होते एवढेच नव्हे तर तो करुणेने अश्रूसुद्धा ढाळत होता. ही लक्षणे अर्जुनाच्या दुर्बलतेमुळे नव्हती तर भगवंताच्या शुद्ध भक्ताच्या ठिकाणी आढळणाऱ्या सहृदयतेमुळे होती. म्हणून असे म्हटले आहे की यस्यास्ति भक्तिर्भगवत्यकिंचना सर्वे गुणैस्तत्र समासते सुराः. हरावभक्तस्य कृतो महद्गुणा मनोरथेनासति धावतो बह्या. <clears throat> ज्याला पुरुषोत्तम श्री भगवान त्यांच्याविषयी दृढ भक्ती आहे त्याच्याविषयी देवतामध्ये आढळणारे सर्व सद्गुण असतात. पण जो भगवद्भक्त नाही त्याच्या अर्थहीन भौतिक पात्रीत असते. त्याचे कारण म्हणजे तो मानसिक स्तरावरच अडकून पडल्यामुळे मोहमयी भौतिक शक्तीकडे निश्चितपणे आकर्षित केला जातो. श्लोक 29. वैपसृश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीव स्रतन्ते हस्तात्वच्वेव परिदयते. माझा संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे. माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत. हातातून गांडीव धनुष्य गळू लागले आहे आणि त्वचेचा दाह होत आहे. शरीराचे दोन प्रकारचे कंपन होत असते, होऊ शकते आणि रोमांचकारी शरीरावर दोन प्रकारचे उभे राहू शकतात. अशा घटना एकतर आध्यात्मिक भावोत्कटतेमुळे होऊ शकतात किंवा भौतिक परिस्थितीमधील अतिभयामुळे होऊ शकतात. दिव्य साक्षात्कारामध्ये मुळीच भीती नसते. या परिस्थितीत अर्जुनाची लक्षणे ही जीवितहानीच्या भौतिक भयामुळे प्रकट झाली होती. इतर लक्षणावरूनही हे स्पष्टपणे कळून आले. तो इतका अधीर झाला की त्याचे प्रसिद्ध गांडीव धनुष्य त्याच्या हातून गळून पडले आणि अंतःकरणात दाह होत असल्यामुळे त्याला आपल्या त्वचेचाही दाह होत आहे असे वाटू लागले. जीवनाविषयीच्या भौतिक संकल्पनामुळे अथवा देहात्मबुद्धीमुळे या सर्व गोष्टी घडतात. न च शक्नोम्यवस्थातु भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. 30वा श्लोक.
मला येथे यापुढे थोडा वेळसुद्धा उभे राहणे शक्य नाही. मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे. हे केशव, हे कृष्ण माधव, मला केवळ विपरीत घडण्याची लक्षणे दिसत आहे. अर्जुनाचे धैर्य नाहीसे झाल्यामुळे तो युद्धभूमीवर उभा राहू शकत नव्हता आणि मनाच्या या प्रकारच्या दुबळेपणामुळे त्याला स्वतःचाच विसर पडत चालला होता. भौतिक गोष्टीवरील अत्यंत आसक्ती मनुष्याला या गोंधळलेल्या अवस्थेत टाकते. भयम द्वितीया भिनविषयतः त्यात. ज्या व्यक्तीवर भौतिक परिस्थितीचा अत्यंतिक प्रभाव झालेला असतो त्या व्यक्तीमध्ये या प्रकारचे भय आणि मानसिक असंतुलन आढळून येते. अर्जुनाला भूमीमध्ये विपरीत अशा दुःखमयी घटनाच दिसत होत्या आणि यामुळे शत्रूवर विजय मिळवूनही तो आनंदी होणार नव्हता. <clears throat> निमित्तानी विपरीतानी हे शब्द महत्त्वपूर्ण आहेत. जेव्हा मनुष्याला आपल्या अपेक्षा निष्फळच होणार आहेत असे दिसून येते तेव्हा तो विचार करतो, मी येथे असण्याचे कारण काय? प्रत्येकाला स्वतःमध्ये आणि स्वतःच्या कल्याणामध्येच आस्था असते. परमात्म्याविषयी कोणालाच आस्था नसते. श्रीकृष्णाच्या इच्छेनुसार अर्जुन स्वतःच्या वास्तविक स्वार्थाविषयी अज्ञान दाखवित होता. एखाद्याचा वास्तविक स्वार्थ श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे. बद्ध जीवाला याचा विसर पडतो, म्हणून याला भौतिक दुःखे भोगावे लागतात. अर्जुना वाटते की युद्धातील विजय केवळ आपल्या शोकालाच कारणीभूत ठरेल. अशा प्रकारे पहिल्या त्याचा 30वा श्लोक इथे संपत, याचा श्लोकाचा अर्थ संपत आहे आणि आज आपण इथेच थांबू. जय श्रीकृष्ण. हे सर्व bhagavadgita ऐकण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा.